नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. NPS व UPS pension योजनाचे फायदे व नुकसान कोणकोणते आहेत, कोणत्या कर्मचाऱ्यांनी कोणत्या पेन्शन योजनाची निवड करावी, या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 व त्यानंतर रुजू झालेल्या राज्य कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच NPS योजना लागू करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच NPS प्रणालीचे फायदे पाहिले असता यामधील पहिला फायदा म्हणजे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट असल्याने अधिक रिटर्न मिळणार आहे. यामध्ये कर्मचारी सेवानिवृत्तीपर्यंत इन्व्हेस्टमेंट करीत असतो. यामुळे सदर प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या नंतर मोठा रिटर्न मिळणार आहे. तर दुसरा फायदा म्हणजे कर्मचारी काही कालावधीनंतर प्रायव्हेट सेक्टरमध्ये स्विच करणार असेल अशा कर्मचाऱ्यांना NPS प्रणाली जशाच्या तसे पुढे चालू ठेवू शकतील. तर तिसरा फायदा म्हणजे NPSमधील रक्कम ही कर सवलतीस पात्र असते. त्याचबरोबर चौथा मोठा फायदा म्हणजे सेवानिवृत्तीच्या नंतर NPS प्रणालीतील कर्मचाऱ्यांना लमसम 60% रक्कम एकाच वेळी मिळते. एकाच वेळी जमा रकमेच्या 60% रक्कम मिळाल्याने कर्मचारी एखादा व्यवसाय किंवा बिझनेससाठी सदर रक्कम लावू शकतो. त्याचबरोबर पाचवा फायदा म्हणजे कर्मचाऱ्यास जमा रकमेच्या 60% रकमेवर पेन्शन मिळणार आहे. तर कर्मचाऱ्याच्या मृत्यूच्या नंतर सदर 40% रक्कम त्याच्या कुटुंबास मिळते. राष्ट्रीय पेन्शन योजनेचे नुकसान पाहिले असता यामधील पहिला नुकसान म्हणजे कोणत्याही प्रकारची पेन्शन वाढ यामध्ये मिळत नाही. त्याचबरोबर महागाई भत्ता, वेतन आयोगाचा आर्थिक लाभ या पेन्शन प्रणालीमध्ये मिळणार नाही. त्याचबरोबर दुसरा नुकसान म्हणजे सदर पेन्शन प्रणाली ही मार्केट लिंक म्हणजेच शेअर मार्केटवर आधारित असल्याने पेन्शनमध्ये अनियमितता असणार आहे. तिसरा मोठा नुकसान म्हणजे पेन्शनधारकाच्या मृत्यूच्या नंतर सदर पेन्शन प्रणाली ही बंद होते. त्याच्या कोणत्याही कुटुंबास सदर पेन्शन प्रणालीनुसार पेन्शन मिळणार नाही. राष्ट्रीय पेन्शन योजनेला सरकारी कर्मचाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. यामुळे केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन स्कीम जुनी पेन्शन योजनेला मिळती जुळती पेन्शन योजना लागू केली आहे. सदर पेन्शन योजनेचा पर्याय राज्य कर्मचाऱ्यांना देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर पेन्शन योजनेचा फायदा पाहिला असता पहिला फायदा म्हणजे सदर पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना गॅरंटेड पेन्शन मिळणार आहे. यामध्ये कर्मचारी सेवानिवृत्तीपूर्वी 12 महिन्याच्या मूळ वेतनाच्या सरासरीच्या 50% रक्कम पेन्शन रक्कम म्हणून मिळणार आहे. यासाठी कर्मचाऱ्याची किमान 25 वर्ष सेवा पूर्ण होणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर दुसरा फायदा म्हणजे महागाई भत्ता. वेतन आयोगाचा सदर पेन्शन प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. त्याचबरोबर तिसरा फायदा म्हणजे पेन्शनधारकाच्या मृत्यूनंतर कुटुंबांना कुटुंब निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार आहे. यामध्ये पेन्शनधारकाच्या मृत्यूवेळी मिळणाऱ्या पेन्शनच्या 60% रक्कम कुटुंबातील सदस्यांना कुटुंब निवृत्ती वेतन म्हणून लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर चौथा फायदा म्हणजे सदर पेन्शन प्रणालीमध्ये किमान 10,000 रुपये पेन्शनची तरतूद करण्यात आलेली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना किमान 10,000 रुपये पेन्शन मिळेल अशी हमी सदर पेन्शन योजनेमध्ये असणार आहे. तर युनिफाईड पेन्शन योजनेचे नुकसान पाहिले असता पहिला नुकसान म्हणजे सदर पेन्शन प्रणालीमधील लाभाबाबत कर सवलत याबाबत अद्यापपर्यंत स्पष्टता देण्यात आलेली नाही. त्याचबरोबर दुसरा नुकसान म्हणजे भविष्यात कर्मचारी प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरीसाठी स्विच करणार असेल अशांना सदर पेन्शन प्रणालीमध्ये कोणत्याही प्रकारची पेन्शन मिळणार नाही. त्याचबरोबर तिसरा नुकसान म्हणजे सदर पेन्शन प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या नंतर कोणत्याही प्रकारची लमसम रक्कम मिळणार नाही. NPS पेन्शन प्रणाली अशाच कर्मचाऱ्यांनी निवडावी ज्यांना निवृत्तीच्या नंतर एक रकमी लमसम रक्कम हवी आहे. त्याचबरोबर भविष्यात प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरी करायची आहे किंवा भविष्यात नोकरी सोडायची आहे अशा कर्मचाऱ्यांनीच राष्ट्रीय पेन्शन प्रणाली निवडावी.
तर युनिफाईड पेन्शन स्कीम अशा कर्मचाऱ्यांनी निवडावी ज्यांना आयुष्यभर सरकारी नोकरी करायची आहे. त्याचबरोबर आपल्या मृत्यूनंतर आपल्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिक सुरक्षा मिळावी अशाच कर्मचाऱ्यांनी सदर UPS प्रणाली निवडावी.